हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती Shrimant Bhausaheb Rangari ट्रस्टच्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना प्रसिद्ध गायक पद्मश्री कैलाश खेर यांच्या हस्ते झाली. या मंडळाचं यंदाचं 133वं वर्ष आहे.
हमारे जो लोकमान्य बाल गंगाधर तिलक जी थे, उन्होंने ये प्रारंभ इसलिए किया था कि आओ अपने परंपराओं का, अपने आध्यात्म का, अपने धर्म का, अपने कर्म का, अपने कर्तव्यों का, अपने पुण्यों का, पुरुषार्थ का, परमार्थ का यहीं से प्रतिपादन करो, संगठित रहो. संगठित रहोगे तो तूने सारा जन्म गंवा के अपना गात खो लिया और गेहूं चावल का गल्ला तो बेईमानों ने ढो लिया. आप लोग बिखरते हो तो कोई ना कोई आपदा आती है, कोई ना कोई मनुष्य वाचाल गिरी कर जाता है. इकट्ठे रहिए, संगठित रहिए, छोटा बड़ा कुछ होता नहीं है.
नाही, मी एवढंच सांगेल की गणेश उत्सवाची अनेक महिन्यापासून सर्व पुणेकर असतील, गणेश भक्त असतील, कार्यकर्ते असतील, सभासद असतील, हे नेहमी आतुरतेने वाट बघतात. आणि आज आगमनाच्या दिवशी आज पद्मश्री कैलाश खेर यांच्या हस्ते आपल्या लाडक्या बाप्पाची Pranapratishtha झाली आहे आणि उत्सवाला सुरुवात झाली आहे.